भंडारा शहरानजीकच्या वैनगंगा नदीच्या पुलावर टँकरच्या चालकाने चारचाकीला धडक दिली. यात एक जण जखमी झाला, मात्र सुदैवाने मोठी जीवितहानी टळली आहे. या प्रकरणी आरोपी टँकर चालकाच्या विरोधात भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नागपूर जिल्ह्यातील गुलमोहरनगर भांडेवाडी येथील दुर्जन शाहू, वय 46 वर्षे, हे दिनांक 18 फेब्रुवारी रोजी दुपारी 4 वाजून 15 मिनिटांच्या दरम्यान त्यांच्या चारचाकी वाहन क्रमांक MH 49 CD 2048 Maruti Suzuki Swift Dzire वाहनाने कुटुंबियांसह नागपूरवरून भंडारा मार्गे बेमेतरा, छत्तीसगड येथे लग्न कार्याकरिता जात असताना भंडारा शहरानजीकच्या वैनगंगा नदीच्या मोठ्या पुलावर रोड जाम असल्याने त्यांच्या वाहनाच्या मागे असलेल्या चारचाकी टँकर वाहन क्रमांक MH 35 AJ 1951चा चालक अविनाश धारगावे, वय 27 वर्षे, राहणार महालगाव, याने आपल्या ताब्यातील वाहन भरधाव वेगाने निष्काळजीपणे चालवून त्यांच्या वाहनाला मागेहून जोरदार धडक देत घासत नेले. यात वाहनात बसलेले मनोजकुमार शाहू, वय 42 वर्षे, हा जखमी झाला आणि वाहनाचे नुकसान झाले. या प्रकरणी फिर्यादी दुर्जन शाहू यांच्या तोंडी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कांबडी हे करीत आहेत.